हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर आज दिवसाची सुरुवात ना खूप छान झालेली होती. आम्ही आज गेलो होतो शॉपिंगसाठी, कारण माझी साडी तर घेऊन झाली लग्नासाठीची, पण धनुषची आणि त्याच्या पप्पांची शॉपिंग राहिलेली होती. ह्यांना पण कपडे चॉईस करायला खूप सारा वेळ लागतो, म्हणून म्हटलं चला आता सॅटर्डे संडे आहे ना, तर निवांत 2 दिवस आपल्याला कपड्यांची चॉईस करता येईल. सॅटर्डेलासुद्धा गेलो होतो, पण त्यांना काही पसंत पडले नाहीत, म्हणून परत दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि हा ड्रेस त्यांच्यासाठी चॉईस केला. खूप वेळ लावतात चॉईस करायला, पटकन त्यांना कोणतीच गोष्ट पटत नाही. आणि त्यांचं असं असतं ना, एकच घ्यायचं पण एकदम ब्रँडेड घ्यायचं, असं हलकंसुलकं अजिबात चालत नाही. त्यांची शॉपिंग आवरली, त्यांच्यासाठीच असा कुर्ता घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही धनुसाठी घेण्यासाठी गेलो. आणि आमचं ठरलं होतं की तिघांनी पण मॅचिंग मॅचिंगच घालायचं, पण काय होतं ना, त्या त्या वेळेस ना आपल्याला त्या गोष्टी भेटतच नाही, त्यासाठी आधीच खूप तयारी करावी लागते. आणि नेहमीच आमच्या बाबतीत असं होतं, आमच्या दोघांचे भेटून जातात इझिली, पण धनुषसोबत आमचं मॅचिंग होत नाही आणि खूप जास्त इच्छा असते की त्याच्यासोबत पण मॅचिंग झालंच पाहिजे. तिघांचे पण कलर असे एवढे पण म्हणजे गोरेच आहेत, त्याच्यामुळे कोणताही कलर घेतला तरी सूट होऊन जातो. आता मी माझ्या साडीने एकदम डार्क घेतली, ह्यांचा पण शर्टचा तो म्हणजे कुर्त्याचा जो कलर आहे तो पण फेंट झाला आणि धनुसाठीचा पण जो फेंट झाला. आणि ते म्हणतात की धनुषला फेंट कलरच खूप छान दिसतात, पण मला असं वाटतं की डार्क कलर असावेत म्हणून. आता ह्या बाबतीत दोघांची पण चॉईस जराशी वेगळी आहे. हे स्वतः चॉईस करतात, पण माझ्यावरती डिपेंड असतं, मग हे घेऊ का, मग ते घेऊ का. आणि त्यांना पण ना कुर्ता घालायची अजिबात सवय नव्हती, पण धनुषच्या फर्स्ट बड्डेला जो त्यांनी कुर्ता घातला आणि त्यांना एवढा क्यूट दिसत होता ना, तेव्हापासून मग त्यांनी कुर्ता घालायला सुरुवात केली. आणि कुर्त्याचं असं होतं ना की एकदा घालताना की तो परत घातला जात नाही आणि तसाच पडून राहतो. धनुसाठी हा छानसा कुर्ता बघितला, त्याला मस्त पुढं पिन पण होती एकदम खड्यांची. तो त्याला लावून बघितला तर इतका मोठा होत होता, शेवटी घालूनसुद्धा बघितला खूप जास्त मोठा होत होता, म्हणून त्यातली कमी साईज मागवली आणि तो व्यवस्थित प्रॉपर बसला. मग आम्ही त्यांची दोघांचीच खरेदी केलं आणि घरी आलो. आणि आल्याच्यानंतर मला जेवण पण बनवायचं होतं, पण खूप दिवस झालं सँडविच खाल्लेलं नव्हतं, म्हणून विचार केला की आपण सँडविचच बनवता. आणि एकदा का एखाद्या गोष्टीची सवय लागली ना तर ती काय जाता जात नाही असं मला वाटतं. आता इथं म्हटलं थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सँडविच बनवूयात, म्हणजे पुदिन्याची चटणी बनवणार होते. येता येताच पुदिना घेऊन आले होते, एवढा काय फ्रेश नव्हता पुदिना, कारण संध्याकाळची वेळ होती आणि काही एवढा व्यवस्थित दिसलासुद्धा नाही. घरी आल्यानंतर बघितलं तर तो व्यवस्थित नव्हताच, एकदम सुकलेला होता आणि पावसामुळे आता एकदम चिकचिक पण झालेला होता. कसाबसा ते पानं पानं फक्त निवडून घेतली आणि कोथिंबीर म्हटलं ते दोन्ही पण एकदाच एकत्र वॉश करता येईल.
ही सुरी ना मी घर संसारमधून आणलेली, जिथं इथं मोठे मोठे शॉप आहेत घर संसारचे सुद्धा. आणि फक्त 20 रुपयांची सुरी ही पण एवढी कमाल करते ना की ते तुम्ही बघतायत समोर, इतकी शार्प आहे ना त्याची धार, इतकी शार्प काय सांगायलाच नको. आणि इतकं पटकन कट होऊन जाते ना आणि फक्त सावकाश सगळं करावं लागते. आणि खरंच सांगते, किचनमधल्या अशा वस्तू ज्या डेली यूजसाठी आपण वापरतो त्या वस्तू जर प्रॉपर असेल ना तर आपल्याला कामाचा कंटाळा येत नाही. हो ना, माझं तर हे असंच आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित वस्तू असतील ना तर मग काम करणं माझं सोपं होऊन जातं. आता इथं कांदा, टोमॅटो, काकडी, सिमला मिर्च बारीक कट करून घेतले, एकदम बारीक कट करून घेतलं, मला चॉपिंगमध्ये टाकायची सुद्धा गरज लागली नाही. आणि त्याच्यामध्ये मग सगळे सॉसेस टाकून घेतले. लास्ट टाईम मला विचारलं होतं की कोणते कोणते सॉस टाकले, तर रेड चिली आणि ग्रीन चिली आहे ना ती मी एक एक चमचा मिक्स करते किंवा फ्लेवरसाठी अजून थोडंसं मेयोनीज नव्हतं माझ्याकडं म्हणून मी त्याच्यामध्ये ना चीज खिसून टाकलं आणि ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेतलं. मेयोनीज असलं ना की खूप छान टेस्ट येते आणि टेक्स्चर पण खूप असं छान होऊन बसतं. पण हे जरा असं सुट्टं सुट्टं वाटत होतं, पण म्हटलं ठीक आहे, त्या टायमिंगला लक्षातच नाही राहिलं की घेऊन जाऊयात म्हणून. मी सँडविच करताना ब्रेड बटर वगैरे अजिबात काय वापरत नाही, आपलं साधं सिम्पल जे घरगुतीवाला आहे ना ते बनवते. आधी तर आम्ही कांदा टोमॅटो फक्त चिरून घ्यायचो म्हणजे स्लाइसमध्ये आणि त्याचं बनवायचो. तिथे स्टफिंग सगळं करून ठेवलं. त्याच्यानंतर मग जे काही आपले वॉश केलेली कोथिंबीर होती, पुदिना होता तो ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकलं, म्हणजे एक 4-5 तुकडे टाकले आल्याचे. त्याच्यानंतरनं एक मिरची टाकली, हिरवी मिरची, जास्त तिखट नको म्हटलं कारण धनुष आवडीने सँडविच खातो. त्याच्यानंतरनं लसूण टाकला आणि ही चटणी जरा दाटसर व्हावी म्हणून त्याच्यामध्ये ना मी जे काही आपले ते भाजकी डाळ असते ना ती थोडीशी टाकली, एकदम थोडीशी टाकली बरं का, जास्त नाही टाकली, त्याच्याने ना एकदम दाटसरपणा येतो. चिकनच्या भाजीला, मटनच्या भाजीला बघा जास्तीत जास्त हेच वापरलं जातं. आणि त्याच्यानंतर ना मी जिरे टाकले, थोडंसं लिंबू असेल तर लिंबूसुद्धा पिळायचं, जिऱ्याने ना फ्लेवर खूप छान येतो, पण मी इथं दाखवायचं विसरले. लिंबूसुद्धा पिळू शकता न पाणी टाकता. पहिल्यांदा एक थोडंसं फिरवून घेतलं आणि व्यवस्थित बारीक होते का ते बघितलं, पण ते काय बारीक होत नव्हतं म्हणून मग मी त्याच्यामध्ये पाणी टाकून टाकून मग असं ग्राइंड करत राहिले, तर एकदम प्युरी टाईप असं बनवून घेतलं होतं. आणि जेव्हा हे फर्स्ट टाईम झाकण उघडलं ना तेव्हा एवढा छान स्मेल आला ना की काही सांगायलाच नको. किती इझी रेसिपी असतात ना, पण आपण त्या करायचा कंटाळा करतो. म्हणजे मी माझं सांगते, मी करायचा कंटाळा करते म्हणून मग एवढं प्रॉपर खाणं काय होत नाही. पण बघा इतकं प्युरी इतकी मस्त झाली होती आणि त्याचा स्मेल ना त्या अख्ख्या किचनमध्ये दरवळत होता. त्याच्यानंतर मी हे सगळं भरून घेतलं. मला शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवायचा होता इंस्टाग्रामसाठी, म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ बनवून घेतला आणि लाँग व्हिडिओमध्ये म्हटलं हेच जे आहे ते दाखवते. इथं छान प्युरी झालेली होती, एका साईड एका ब्रेडला प्युरी आणि एका ब्रेडला टोमॅटो केचप लावून स्टफिंग व्यवस्थित भरून घेतलं. आणि हे आता रोस्टर आहे माझ्याकडे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. इथं छान असं सँडविच बनवून तयार झालं, मस्त खाल्लं. आणि खरंच सांगते इतकं टेस्टी झालं होतं ना, म्हणजे चीज थोडंसंच होतं पण वाव भन्नाट झाली होती ह्याची टेस्ट एकदम. खाल्लं, त्याच्यानंतर क्लिनिंग करायला घेतली. इथं पुदिना थोडासा निवडायचा राहिला होता, म्हटलं तसंच राहू देत. सँडविच मेकर जे आहे ते व्यवस्थित पुसून वगैरे ठेवून दिलं.
जेणेकरून आता ते परत लागणार त्यावेळेस इझिली आपल्याला काढता येतं, क्लीन वगैरे इझी, एकदम इझीमध्ये करता येतं. सगळं किचनवरचा पसारा आवरून घेतला, भांडी फक्त तशीच ठेवली होती आणि घरातनं सगळीकडे झाडू मारून घेतला. कारण ज्या दिवशी आमच्या घरामध्ये ब्रेड येतात ना त्यावेळेस आमच्या हॉलमध्ये सगळा ब्रेडचा भुगाच भुगा असतो, त्याच्यामुळे ते खूप चिपचिप वाटतं. आणि सोफ्यावरती पण धनुषने बरंचसं सांडलं होतं, म्हणलं सगळं एकदा क्लीन झाडू मारून घेऊयात. जेव्हा पहिलं सँडविच बनवून झालं होतं ना तेव्हा मी धनुषला खायला दिलेलं होतं. त्याच्यानंतर आमचं बनवून झालं, आमचं खाऊन झालं, माझं सगळं आवरून झालं, तरी पण धनुचं अजून काय खाणं संपतच नव्हतं. झाडू वगैरे मारला, घरातला पसारा आवरून घेतला. त्याच्यानंतर आम्ही खाली चालण्यासाठी गेलो. चालून आल्यानंतर ना आठवलं की आपलं एक काम पेंडिंग आहे, ते म्हणजे जे मगाशी सँडविचसाठी कांदा, टोमॅटो, काकडी, सिमला मिर्च चिरलं होतं ना ते थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं, म्हणजे मी साईडला काढून ठेवलेलं होतं, मला माहीत होतं ते जास्त होणार आहे म्हणून. आणि सँडविच दोन जरी खाल्ले ना तरी खूप हेवी होऊन जातात. मग ते म्हटलं आपण कोशिंबीर बनवूयात, म्हणून इथं कोशिंबीर बनवायला फक्त ते दही टाकायचं राहिलं होतं, दही, साखर, मीठ हे ते मग सगळं टाकून घेतलं आणि म्हटलं आता फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, उद्यासाठी प्रॉपर कोशिंबीर तयार होईल. मला ना पहिली कोशिंबीर अजिबात आवडत नव्हती, पण आता एवढी फेवरेट झाली ना की काही सांगायलाच नको. भात जर असेल ना कोणता तर मला कोशिंबीर लागते म्हणजे लागतेच. आमचा असा विचार होता की संडेला म्हणजे संडेच्या दिवशी बिर्याणी बनवायची, मग त्याच्यासाठी ही कोशिंबीर होऊन जाईल. पण संडेचा आमचा प्लॅन थोडासा वेगळा झाला, म्हणजे आधी ठरवलं होतं की असं असं करायचं आहे म्हणून, पण प्रॉपर तयारी नव्हती आणि म्हटलं कशाला एवढं देवाला जायचं आहे तर नॉनव्हेज खायला नको, म्हणून तो प्लॅन कॅन्सल झाला. त्याच्यानंतर ना मग मी हे कोशिंबीर बनवून अशीच अशी फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि ह्याच्यामध्ये ह्यांचीच बरीचशी मदत होती, मी फक्त मिक्स करायचं काम केलं, बाकीचे सामान टाकायचे ना ते सगळं ह्यांनीच टाकून दिलं होतं. कालचा व्हिडिओ मी तिथं स्टॉप केला, त्याच्यानंतर डायरेक्ट सॅटर्डेला म्हणजे सकाळी शूट करायला घेतलं, कारण तो व्हिडिओ पण काही एवढा मोठा झालेला नव्हता, म्हणून म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशीचं जे काय आहे ते सगळं एकत्र करून तुमच्यासोबत शेअर करता येईल. संडेला सकाळी लवकर उठले, त्याच्यानंतर मस्त घरातलं आवरून घेतलं आणि आंघोळ केली छानशी. आज हेअर वॉश वगैरे करायचा होता आणि त्याच्यानंतर मग मी लगेच किचनमध्ये आले. किचनमध्ये आज मला ना हे बनवायचं होतं, नाश्ता बनवायचा होता. आज मला खूप दिवसातून सकाळचा नाश्ता बनवत होते. इथं पोहे बनवायचे होते आणि खरंच सांगते म्हणजे मला असं खूप वाटत होतं की आता मी डाळ तांदूळ भिजत घालणार घालणार, पण ना ते त्या टायमिंगला विसरून जात होते आणि 2 दिवस माझ्याच्याने झालंच नाही ते. फ्रायडेला विसरले तर म्हटलं आता सॅटर्डेला टाकता येईल, सॅटर्डेलासुद्धा विसरून गेले आणि संडेला टाकून काहीच उपयोग नव्हता, कारण हे ऑफिसला जाणार होते मंडेला, त्याच्यामुळे. आणि मग खाणार कधी असं पण होतं आणि हे असल्यानंतरच त्या गोष्टी करायला छान वाटतात. पण म्हटलं जाऊ देत, पोहे होते घरामध्ये थोडेसे शिल्लक, मग तेच पोहे बनवायला घेतले. आणि कधीतरी पोहे खायला खूप छान वाटतात, म्हणजे मला रेग्युलर दिले तरी आवडतात, पण ह्यांना पोहे अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मग जरासं कमीच होतात पोहे आमच्या घरामध्ये. इथे छान मस्त पोहे बनवून घेतले आणि चला आता आम्ही पण मस्त नाश्ता करतो, आमच्यासोबत तुम्ही पण या छानसा नाश्ता करायला.
नाश्ता झाल्यानंतर घरातली सगळी कामं आवरली, म्हणजे नाश्त्याची भांडी, कपडे आणि सगळं घरातलं आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो देवदर्शनासाठी. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की सॅटर्डे संडे आहेत तर आपण ना बिर्ला गणपतीच्या दर्शनासाठी जाऊयात म्हणून मग जायला निघालो. नेमकं जायच्या टायमिंगला सगळं आवरलं आणि जोरदार पाऊस आला. म्हटलं आता जाणं कॅन्सल होतं आहे की काय काय माहिती, पण इकडे तर पाऊस पडलेलाच नव्हता. वातावरण खूप छान झालेलं होतं, त्याच्यामुळे पायऱ्या वगैरे चढायला एवढं काय वाटलं नाही. थोडंसं ऊनसुद्धा पडत होतं मधून अधून आणि पेढे घेतले आणि मग तिथं गेलो. असं सहज माझ्या मनात एक गोष्ट आली होती, म्हणजे ती हवीच होती. तर मी आपल्या गणपती बाप्पांकडे बोलून दाखवलं की काय नाही, आता ही माझी विश तुम्ही कंप्लीट करा म्हणून. आणि त्यांनी म्हणजे जे बोलले आणि ते पूर्णसुद्धा केलं. म्हणून मग म्हटलं चला आता एवढं केलंच आहे आपल्यासाठी तर आपण पेढेसुद्धा वाटूयात म्हणून मग जातानाच पेढे घेऊन गेलो होतो. बाप्पांच्या आसपासचा जो परिसर आहे ना तो खरंच खूप छान आहे. म्हणजे कडेनं सगळ्या नर्सरीच आहेत, ते बघायला एवढं छान वाटतं ना, म्हणजे मनात येतं ना एवढं कोण ह्यांची केअर करत असेल. पण मला नंतर ना हे समजलं की ही झाडं विक्रीसाठी सुद्धा असतात, त्याच्यामुळे जे नर्सरीवाले आहेत ना तेच त्याची केअर घेतात. त्याच्यानंतर ना मग हे बघा गणपती बाप्पा किती छान वाटतायत ना. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण नक्कीच दर्शन घ्या. आजूबाजूचा परिसर, ती बाप्पांची मनमोहक मूर्ती आणि तिथले सगळे लोक, ते एवढं छान वाटतं ना. कधीही जा एनी टाईम, तिथं नेहमी गर्दी असणार म्हणजे असणारच. बरेच जण दर्शनासाठी इथं येतात आणि आमचं नेहमीच असं होतं, जाऊ जाऊ आणि राहू राहू असंच होतं नेहमी. इथं सगळं देवदर्शन वगैरे आमचं झालं. त्याच्यानंतर ना धनुष इतका उड्या मारत होता ना, म्हणून मी त्याला पकडून बसले होते, नाहीतर तो तिथं पाण्यामध्येच जात होता सारखं, कारण पाऊस पडून गेलेला होता, त्याच्यामुळे थोडंसं ओलं ओलं होतं त्या फरशीवरती. आणि त्या व्हाईटवर किती जरी ऊन असलं ना, त्या व्हाईट फरशीवरून चालल्यानंतर ना अजिबात पायांना चटके बसत नाहीत, पण बाकी फरशीवरती चालले एवढे चटके बसतात ना, काही सांगायलाच नको. इथं आमचं सगळं आवरून झाल्याच्यानंतर म्हटलं चला आता घराकडे जायला निघूयात. आणि हे बघा समोरचा परिसर म्हणजे पूर्ण तळेगाव वगैरे इथून दिसतं, हायवे वगैरे खूप छान वाटतं. आणि ही झाडं बघा ना, आत्ता पाऊस पडल्यामुळे खूप जास्त हिरवीगार झाली आहेत. धनुष ना स्वतः स्वतः चालत होता, त्याला अजिबात उचलून नाही घ्यावं लागलं किंवा हातसुद्धा नाही पकडायला लागला. त्याचं असंच एकट्याचं एकट्याचं चालणं चाललं होतं. तिथं गेल्यानंतर ना म्हणजे बाहेर निघताना अचानक ह्यांनी मला सरप्राईज दिलं की जाऊ दे तू नको आता घरी जेवण बनवू, आपण बाहेरच काहीतरी खाता. आणि खरंच सांगते, आपली म्हणजे आपल्या मनात तर काही नसतं, म्हणजे माझ्या मनात तर काहीच नव्हतं की आपण आज बाहेर खायचं आहे किंवा काय. पण जेव्हा हे बोलले ना की चल म्हणून, मला एवढं छान वाटलं ना की काय सांगायलाच नको. मी म्हटलं का हो असं तुम्ही एकदम अचानक ठरवलं की आपण बाहेरच काहीतरी खाऊयात म्हणून. तर ते म्हटले असू देत गं, सकाळपासून पण तू कामं करत होतीस, आता बाहेर आलो आहे, घरी जाऊन कधी जेवण बनवणार आणि ठीक आहे चालतंय, कधीतरी एकदा बाहेरच खायला काहीच हरकत नाही आहे. आम्हाला शू रॅक घ्यायचं होतं, मग ते बघून आलो. आणि येताना बघा संध्याकाळचं वातावरण इतकं छान झालेलं होतं ना, म्हणजे असं वाटत होतं की ते किती भारी, किती कॅप्चर करू मी. घरापासून पण सेम आमच्या असाच व्ह्यू दिसतो, पण असं टेरेसवरती ह्याच्यावरती जाता येत नाही, त्याच्यामुळे हे सगळं कॅप्चर करता येत नाही. पण शुअर एक दिवस नक्कीच मी टेरेसवरती जाऊन ना बाकीचा सगळा व्ह्यू ना तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मला इथून जाऊच वाटत नव्हतं, म्हणजे एवढं भारी आभाळ झालेलं होतं ना की काही सांगायलाच नको.
आणि इथंच नर्सरी आहे, ती नर्सरी पण खूप छान मस्त वाटत होती. असं वाटत होतं की तिथं पण थांबावं, पण आता लवकर काही झाडं घ्यायची नाहीत म्हणून म्हटलं चला आपलं घराकडं गेलेलंच बरं आहे आत्ता तरी. मला ना थोडेसे झुमके वगैरे घ्यायचे होते, म्हणजे मावशीच्या मुलीसाठी. तिनं सांगितलं होतं की दीदी असं असं आण म्हणून, आणि ते मला इथं काय भेटतच नव्हतं. म्हणजे फोटो काढून नेलेला मी, पण व्हरायटीजमध्ये गेल्यानंतर ना सगळेच म्हणले की हे अवेलेबल नाही आहेच आमच्याकडं. 4-5 व्हरायटीज फिरले, त्याच्यानंतर ना मला एका व्हरायटीजमध्ये सेम टू सेम नाही, थोडंसं वेगळं असं मग झुमके मला भेटले. माझ्यासाठी सुद्धा मी बांगड्या घेतल्या. आणि आज संडेला तळेगावचा बाजार असतो ना, म्हणून तिकडे सुद्धा गेलो होतो आम्ही. म्हणजे तळेगावलाच गेलते मी व्हरायटीजमध्ये बघायला, तसं कानातलं भेटते की नाही ते. आणि मग तिथं ना तळेगावचा बाजार असल्यामुळे भरपूर सारी गर्दी होती आणि एवढी आंब्याचं गाडे होते ना विकायला आंबे, म्हणून म्हटलं चला आता आंबे पण घेऊयात म्हणून मग आंबे आणले. आणि आज देवाला गेलो त्याच्यामुळे नॉनव्हेज काही खाणार नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज आमरसपुरीचा बेत बनवता, जे की खूप दिवस झालं खाल्लेलं नाही आहे. खरं तर पाऊस पडल्यानंतर ना आंबे खाणं चुकीचंच आहे असं मला वाटतं, कारण त्यात बारके बारके आळे असतात, त्या दिसून येत नाहीत आणि मला तर खूप जास्त भीती वाटते. आणि तर मग मी मस्त आमरस बनवायला घेतला आणि आंबे काय मला एवढे छान लागले नाहीत, म्हणजे आपली पुरणाची जी चाळण असते ना त्याच्यावरती मी आमरस बनवते. आता थोडासा मिक्सरमधला साईडला ठेवला आहे, पण तसं आमरस बनवते. जेव्हा नंतर कधी बनवेल ना तेव्हा तुमच्याशी नक्की शेअर करेल. इथे छान रस बनवून झाला तर त्याच्यामध्ये मी वेलची पूड टाकणार होते, पण जेव्हा आम्ही खायला बसणार ना त्यावेळेस वेलची पूडने ना ह्याची आमरसाची टेस्ट खूप छान येते आणि एकदम घट्टसर आमरस झालेला होता, जसा की पुरीसोबत लागतो तसा. आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिला, खाईपर्यंत एकदम थंड मस्त लागतो म्हणून. भाजी काय बनवणार होते नव्हते, फक्त आमरस पुरीच. आणि मी त्यांना म्हणत होते की तुम्ही नका पुऱ्या तळू लागू, पण त्यांचं असताना तू करतेस एकटी तर थांब, मी पण थांबतो तुझ्यासोबत, आणि उभं राहून काय करू मग तुला मदत पण करतो. आणि अशी पुरी सोडायला गेले, कसं सोडत होते मला माहीत नव्हतं, कारण मी लाटायच्या ह्याच्यामध्ये होते आणि त्यांनी डायरेक्टली त्यांचा हातच तेलामध्ये पडला. इतकं जोरात बोटाला भाजलं ना, मला एवढं वाईट वाटलं, अक्षरशः म्हणजे रडायलाच आलं की माझ्यामुळे ह्यांना त्रास झाला. पण त्यांचं असं म्हणणं होतं की तू थोडी ना मला बोलवलं होतं, मीच माझं मी करत होतो. आणि त्यांना असं वाटलं की नाही लागणार तेल हाताला, पण डायरेक्टली त्यांनी पुरीसोबत त्यांचं बोटसुद्धा तेलामध्ये ठेवलं आणि खूप जोरात चटका बसला. आणि चटका इतका बसला ना की खूप हाताला फोड आला होता मोठा, दोन बोटांना फोड आला होता. नशीब लगेचच मी कोलगेट लावून दिली, त्याच्यामुळे तरी थोडंसं थंड पडलं. तर असा होता माझा आजचा दिवस. म्हणजे हे शेवटला जे झालं ना ते नको व्हायला पाहिजे होतं असं मला वाटलं. शेवट सगळ्या पुऱ्या वगैरे मी तळून घेतल्या. आणि चला आजच्या पुऱ्यांसोबत किंवा ह्या गोष्टीसोबत मी व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.